पाचशे रुपयाचा अहेर दिलेला तो वसूल करण्यासाठी लग्नात आकंठ जेवलेलं असतं. <laughs> मला सांगा, अशी लढाई केल्यानंतर पोटामध्ये तुंबळ युद्ध सुरू झाल्यानंतर हे सगळे जे काही धराशायी पडलेलं जे काही आतमध्ये अन्न आहे ते कसं सरकणार पुढे? <laughs> तात्पुरता आणि जालिम उपाय मला सांगा. नमस्कार. ओ गॅस झाला, पोट फुगलं माझं, apachan, acidity, जळजळ, सगळं उलटं झाल्यासारखं वाटतंय, काय करायचं? दिवसातनं पन्नास पेशंटपैकी तीस पेशंट तरी हीच कंप्लेंट घेऊन येतात. गॅस झालाय हो, पोट फुगलं, तडस लागली, वरचं वरचं अन्न वर, वरचा श्वास वर, खालचा श्वास खाली, काहीच करता येत नाही, हलतच नाही माझं पोट. <laughs> आ आकंठ खाल्लेलं असतं, नको असताना खाल्लेलं असतं, गरज नसताना खाल्लेलं असतं, आग्रहाचं खाल्लेलं असतं, पाचशे रुपयाचा अहेर दिलेला तो वसूल करण्यासाठी लग्नात आकंठ जेवलेलं असतं. <laughs> मला सांगा, अशी लढाई केल्यानंतर पोटामध्ये तुंबळ युद्ध सुरू झाल्यानंतर हे सगळे जे काही धराशायी पडलेलं जे काही आतमध्ये अन्न आहे ते कसं सरकणार पुढे? <laughs> तात्पुरता आणि जालिम उपाय मला सांगा. सगळ्यात पहिल्यांदा ओवा चावून खायचा. एक चमचा ओवा घ्या, असा हातावर चांगला चुरडा, त्याची फक्की मारणं असं म्हणतात, तोंडात टाकायचा, चावायचा, तोंडात जरा चुरचुरीतपणा, मिरमिरीतपणा निर्माण होतो आणि वर गरम गरम पाण्याचे दोन चार घोट घ्या फक्त, आणि बघा असं नुसतं पोटावरनं हात फिरवत बघा, भस्म्या रोग होईल, इतकी भूक लागते नंतर. एवढा हा ओवा जालिम काम करतो. ओव्यामध्ये एक तेल असतं आणि हे तेल पचनाला मदत करतं. नुसतं पचन सुधारवत नाही तर गॅस सुद्धा कमी करतं. आणि जे एक पित्त, विशिष्ट प्रकारचं जे पित्त असतं ना, हे पित्त आणखीन सिक्रेट होतं आणि तो अग्नी जो असतो, जो अग्नी मंद झालेला आहे अति खाण्यामुळे, तो जरा वाढवायला मदत करत असतो. म्हणजे कसं, चुलीत लाकडं कमी पडली तर जोराजोरात फुंकर मारायची आणि मध्येच एखादा कागद घालायचा, कापूस घालायचा, कापूर घालायचा आणि तो जाळ पटकन, यासाठीचा हा पटकन उपाय म्हणजे ओवा चावून खायचा. दुसरा उपाय काय? लवंग आहे, बडीशेप आहे आणि जिरं आहे. हे तिन्ही मसाल्याचे पदार्थ, हे gharguti upay सांगतोय तुम्हाला. रेडीमेड औषध मी नाहीच सांगणार. रेडीमेड औषधाच्या मागे लागूच नका. रेडीमेड औषधाने कंपन्यांचं पोट भरेल. मला कंपन्यांचं हित बघायचं नाही आहे, तुमचं हित बघायचं आहे. घरच्या घरी लगेचच्या लगेच, कोणालाही न उठवता, मेडिकल स्टोअरमध्ये न जाता उपाय काय करायचा, तर घरातला लवंगाचा डबा तुम्हाला माहिती पाहिजे. त्यासाठी बायकोला परत उठवायचं नाही. हा, मग लवंग चघळून खाल्ली तरी तरी सुद्धा तरी सुद्धा चांगला फायदा होतो. लवंग तोंडात ठेवायची आणि चावून चावून त्याच्यातला तेलाचा अंश असा तो सोक असा सोक करून घ्यायचा, त्याने सुद्धा पोटाला खूप चांगला आराम मिळतो. बडीशेप चावून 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 खा. आता बडीशेप सुद्धा त्याच्यात तेल असलं पाहिजे. भाजलेल्या बडीशेपेचा उपयोग नाही, कच्ची बडीशेप पाहिजे तर त्याच्यातलं तेल राहील. तुम्ही हे मसाल्याचे पदार्थ जर भाजले, जिरं भाजलं, बडीशेप भाजलीत, ओवा भाजलात, ते सगळं गेलं की जळून त्याच्यातलं तेल.
पोटात चोथा गेला, उपयोग काय त्याचा? म्हणजे हे तेल जर राहायला पाहिजे असेल आतमध्ये तर हे तेल आतमध्ये कच्च्या स्वरूपातच गेलं पाहिजे पोटात. चावून खाल्लं तरी चालेल. गरम पाणी हा एक चांगला सोर्स होऊ शकतो. तिसरं काय करू शकतो, जेव्हा जळजळ असते ना तेव्हा ह्या सगळ्याचा मावा तयार करायचा. म्हणजे थोडासा चुना घ्यायचा, थोडासा कात घालायचा, सुपारीची थोडीशी पावडर, बडीशेप थोडीशी, एक लवंग, एक वेलची, असं त्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घेतात आणि ते असं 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 मळून देतात बघा. <laughs> तंबाखू घालायचा नाहीये. परंतु हे जे मिश्रण तयार होईल त्याच्यामध्ये चुना पाहिजे, त्याच्यात कात पाहिजे, लवंग, वेलची, बडीशेप, ओवा, जिरं, तीळ सगळं घाला त्याच्यामध्ये. आणि मग ती जी मिश्रणाची गोळी तयार होईल ती तोंडात ठेवा आणि अशी चोखत राहा. याला आजच्या भाषेमध्ये मावा असं म्हणतात. हो, पण जालिम औषध आहे. चावून खाऊन गिळण्यापेक्षा ते तोंडात जर राहिलं ना तर सबलिंग्युअल ऍक्शन त्याची चांगली होते. सबलिंग्युअल ऍक्शन म्हणजे जिभेखाली जी हार्ट अटॅकवर जी गोळी ठेवायला देतात, सॉर्बिट्रेट नावाची गोळी हार्ट अटॅकच्या वेळेला, ती का फक्त सॉर्बिट्रेटच काम करते, आमचा ओवा आणि जिरं काही काम करणार नाही? करणार आहे, आम्ही असं कधी वापरलंच नाहीये. सबलिंग्युअल ऍक्शन होण्यासाठी तोंडात चावून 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 चोथा तयार ठेवून तसंच सगळं सगळंच राहणं हे सबलिंग्युअल ऍक्शन. पोटात जाऊन त्याचं पचन होईल तेव्हा होईल. अरे तोंडातनच लाळेमार्फतच पचन सुरू व्हायला पाहिजे. तोंडापासून मुखकुहर म्हटलंय, इथे या गुहेमध्येच तो एकदा आतमध्ये पित्त पचवायला सुरुवात झाली की मग काळजीच सोडून द्यायची. तेव्हा हा एक आणखीन एक चांगला उपाय असतो. तिसरा उपाय काय करायचा, गरम पाण्याचा घोट तोंडात घ्यायचा आणि तो तोंडात फिरवत राहायचा, इकडे तिकडे, उजवीकडे डावीकडे, वर खाली, पूर्व पश्चिम, उत्तर दक्षिण, ऊर्ध्व अध, सगळ्या दिशांना ते फिरवायचं पाणी. पाणी खुळखुळवत राहायचं, गिळायचं नाही. जेवढा वेळ शक्य आहे तेवढा वेळ पाणी तुम्ही तोंडात धरून ठेवा. लाळ चांगली तयार होईल आणि मग तुम्हाला असं लक्षात येईल की आतमध्ये फेस तयार व्हायला लागला. मग हे पाणी गिळा, मग परत दुसरा घोट पाण्याचा घ्या आणि मग परत ते पाणी तसंच फिरवत राहा. असं एक दोन चार घोट पाणी खुळखुळवून जरी घेतलं ना तरी सुद्धा गॅस कमी व्हायला मदत होत असते. तिसरा चौथा उपाय जो आहे त्याला वायुमुद्रा करायची. ही जी तर्जनीचं बोट आहे हे अंगठ्याच्या मुळात दाबायचं असं आणि अंगठा दाबून धरायचा. पाच दहा मिनिटं जर तुम्ही असं वायुमुद्रेमध्ये जर बसलात तर हा वायू रिलीज व्हायला मदत होते, ढेकर येऊन जाते किंवा अपानामार्फत निघून जातं, पोट जरा हलायला मदत होते, खूप चांगला फायदा होऊ शकतो. पुढचा प्रकार प्रदक्षिणा घालणं. गोल फिरा, नुसतं गोल फिरायचं, असे हात बाजूला ठेवायचे, एकदा असं यायचं, पुन्हा उलट्या दिशेने यायचं, उलट सुलट सुलट उलट असं एक दहा पंधरा वेळा जर फिरलात तर पोट सगळं घुसळून निघणार आहे, पोटामध्ये अडकलेला गॅस बाहेर येणार आहे आणि वरनं ढेकरा येऊन जातात. पोटावर जोरात मालिश करणं, जरा जोर लावून, म्हणजे पोट किती सुटलं हे सुद्धा समजेल, घट्ट आहे किती ते सुद्धा कळेल, आणि उलट्या दिशेत मालिश करा म्हणजे अडकलेला गॅस जो आहे हा जरा साईड मार्गाने निघून जाईल. जसं एखादा मेन रोड बंद असतो आणि मग साईड सर्व्हिस रोडने कशी वाहतूक सुरू करतात तसं, म्हणजे जरा जोरात फिरवायचं. लोळा हे गॅस बाहेर काढण्यासाठी हो त्या गाढव सुद्धा लोळतं हो काम भरपूर झाल्यानंतर, आणि जर तो पोट त्याचा जर टम्म फुगलेलं असं राखेत जाऊन असे चारी पाय असे वर जाळून झाडतं, लोळणं म्हणतात त्याला. असं अगदी गाढवासारखं लोळायचं, त्याला आपण शास्त्रीय शब्द लोटांगण असा वापरलाय. नुसतं गोलगोल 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 फिरत राहा एका भिंतीपासून दुसऱ्या भिंतीपर्यंत. तिकडनं येताना फक्त ज्या हाताने तुम्ही गेला त्याच हाताने परत यायचं. म्हणजे मी आता असा आहे आणि असा जर माझे पाय तुमच्याकडे असतील, डोकं इकडे असेल, माझ्या डाव्या हातावरनं जर मी गोलाक फिरत गेलो, तिकडनं इकडे येताना डाव्या हातानंच यायचं. म्हणजे माझं डोकं आहे तिथे पाय न्यायचे आणि पाय आहे तिथे डोकं नेऊन परत यायचं. लोळा, यथेच्छ लोळा, तरी सुद्धा तुमच्या पोटातला गॅस कमी होतो. ज्यांना मुतखड्याचा त्रास झालेला असतो आणि अचानक पोटात दुखायला सुरुवात होते, न सांगताच पेशंट असे तडफडतात, मासा जसा पाण्यातनं बाहेर आल्यानंतर तडफडतो तसा. काय करतंय शरीर? नैसर्गिकरित्या तुमच्याकडनं लोटांगण घालून घेतोय. आणि हे जे लोटांगण घालणं आहे हे सुद्धा पोटातला गॅस, जे काही अन्न पचन झालेलं नाही, अडकलेलं आहे, हे पुढे सरकवण्यासाठी हा उपाय खूप चांगला काम करतो. त्यामुळे ह्या तात्पुरत्या उपायात जालिम रहस्य दडलेली आहेत, ही जर लक्षात घेतली तर तुम्हाला ऐन वेळेला कुठेतरी जाऊन ते रॅनिटिडिन टोचून घ्या, जेल्युसिल खा, असं करत आतल्या त्या अग्नीला शांत करून त्याच्यावर राख घालून तो विझवून टाकणं आणि पुढे पित्ताशयात खडे वाढवणं या प्रकारापेक्षा आहे ते पचवून भस्म करून टाकणं हा साधा उपाय नाहीये का? धन्यवाद.